गोडाचा शिरा तुम्ही यापूर्वीही बनवला असेल, पण एक सीक्रेट पदार्थ वापरून मऊ लुसलुशीत मोकळा असा रसाळ दाणेदार आणि एकदम कमी तुपामध्ये अचूक प्रमाणामध्ये असा गोडाचा शिरा यापूर्वी बनवला नसेल. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी येथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. तर इथे थोडासा जाडसर असा रवा घेतलेला आहे. रवा सुरुवातीला मी इथे कोरडाच भाजून घेते. एक दोन मिनटं गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर आपल्याला कोरडाच असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर आता तूप थोडं थोडं घालत आपल्याला हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी थोडंसंच तूप यामध्ये घालते आणि हा भाजून घेते. जसं लागेल त्या पद्धतीने थोडं थोडं तूप घालत घालत आपल्याला हे रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि आता यूट्यूबने नवीन फीचर काढलेला आहे, हाईप करता येतं व्हिडिओला, तर आवडत असेल रेसिपीज तर हाईप करायलाही विसरू नका. तर हे पहा, आणखीन थोडं तूप यामध्ये मी घातलेलं आहे. आता असं करत करत साधारणतः एक अर्धी वाटी तूप यामध्ये घालत आपल्याला रवा चांगला थोडा थोडा करत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे. याच्यापेक्षा तुम्ही जास्त तूप जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण कमी तुपामध्ये मस्त असा दाणेदार आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि मऊ मोकळा असा हा आपला शिरा तयार होतो. तर हे पहा, मस्त याचा कलर चेंज होत आलेला आहे आणि छान खमंग सुवास सगळीकडे पसरलेला आहे. तर आता हा आणखीन थोडासा आपण एक मिनिटभर भाजून घेऊयात. तर आता हे पहा, उरलेलं सगळं तूप यामध्ये मी घातलेलं आहे आणि आणखीन मिनिटभर आता हा रवा चांगला असा मी भाजून घेते. तर आणखीन एक मिनिटभर भाजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे. यामध्येच थोडेसे सुके मेवे जसं की थोडं बदाम आणि मनुका इथे मी घेतलेला आहे आणि इथे मी एक केळ कट करून घेतलेला आहे. तुळशीची पाने दोन घातलेली आहेत. थोडीशी ही काळी तुळस आहे त्यामुळे त्याचा थोडासा उग्रवास असतो, त्यामुळे मी दोनच पाने यामध्ये घातलेले आहेत. तर आणखीन दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा जो केळ्याचा कच्चा वास असतो, थोडासा जो वास असतो थोडासा हलकासा, तो निघून जाईल. तर दोन मिनटं लो गॅसवर एकसारखं हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा आपले भाजले जातील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स आणखीन ॲड करू शकता. तर हे पहा, त्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि या स्टेजवर इथे मी एक चमचा बेसन घालते. तर बेसनमुळे खूपच छान टेस्ट येते शिऱ्याला, नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि बेसन तर सत्यनारायण देवाला आवडतंच, तर त्यामुळे तुम्ही बेसन यामध्ये ट्राय करू शकता. आणि तुपामध्ये बेसन खमंग असं भाजलं ना तर आणखीनच छान टेस्ट येते आणि खूप छान सुवाससुद्धा येतो. तर आणखीन एक मिनिटभर फक्त आपण बेसन घालून यामध्ये भाजून घेऊयात. तर हे पहा, छान असा रवा इथे आपला भाजला गेलेला आहे. तुम्ही वाटल्यास ज्या वेळेला आपण रवा भाजत असतो त्यावेळेला एक चमचाभर बेसन यामध्ये ॲड करू शकता. तर रवा चांगला असा भाजल्यानंतर यामध्ये मी दोन वाटी दूध घालते. तर एका वाटी रव्याला दोन वाटी दूध येथे मी वापरलेलं आहे. आता हे थोडं थोडं करत यामध्ये घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि एक तीन ते चार मिनटं याला चांगली अशी वाफ काढायची आहे. तर इथे दुधाऐवजी तुम्ही थोडं दूध आणि थोडं पाणी म्हणजे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणीसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक तीन ते चार मिनटं लो गॅसवर चांगली अशी वाफ काढूयात. साधारणतः एक चार मिनटानंतर झाकण काढायचं आणि तुम्ही पाहू शकता रवा आपला छान फुललेला आहे. आता परतून घ्यायचा आहे, मोकळा करून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा आपला रवा वाफरलेला आहे, छान असा फुललेला आहे. तर आता हा मोकळा करून घेतल्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळची पूड थोडी घालायची आहे, एक पाव चमचा, आणि त्यानंतर एक वाटी इथे साखर घालायची आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण या शिऱ्याला छान खमंगपणा येण्यासाठी एक चमचाभर बेसन यामध्ये घातलं होतं. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही हा पदार्थ स्किप करू शकता, पण खरं सांगू का, खूप छान याची शिऱ्याची टेस्ट येते. त्यामुळे एकदा नक्की हा पदार्थ घालून शिरा ट्राय करून पहा, खूप छान टेस्ट येते. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा एक दोन मिनटं लो गॅसवर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा. हलकासा थंड झाल्यानंतर इथे आपला मऊ मोकळा आणि दाणेदार रसाळ असा प्रसादाचा शिरा तयार होतो. अत्यंत कमी तुपामध्ये आपण हा शिरा बनवलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आणि अप्रतिम असा हा शिरा तयार होतो. यामध्ये आपण बेसन वापरलेला आहे, त्यामुळे आणखीनच शिऱ्याला मस्त खमंगपणा येतो. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक, हाईप आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका.